आम्हाला सर्व महिलांना, म्हणजे मुलींना, महिलांना, सामान्य महिलांपासून तर राजकारणातील अधिकारी महिलांपर्यंत आम्हाला सर्वांना आमच्या स्वाभिमान आणि अभिमान वाटणाऱ्या आमच्या संसद रत्न आदरणीय ताईसाहेब सुप्रियाताई. आणि आपण, मी वेळ 2च मिनिटाचा आहे म्हणून सर्वजण व्यासपीठावर विराजमान, सन्माननीय व्यासपीठ म्हणते, व्यासपीठावर विराजमान आमच्या इंडिया आघाडीचे, इंडिया अलायन्सचे सर्व मान्यवर आणि माझ्यासमोर बसलेले माझे सर्व आई, वडील, बहीण, भाऊ, तुम्हाला सर्वांना माझा मानाचा मुजरा. मी फक्त माझा स्वतःचा एक अनुभव सांगते निलेश लंके साहेबांच्या संदर्भात. ज्या वेळेला आम्ही खानदेशातून येतो, ज्या वेळेला कोविड काळ चालू होता, त्यावेळेला आमच्या खानदेशातले अनेक पेशंट भाळवणीकडे येत होते. आम्ही सहज विचारलं, असं भाळवणीत काय आहे की तुम्ही सगळे भाळवणीकडे निघालेले आहात? ज्यांना जे पेशंट होते त्यांना विचारलं की तुम्ही नेमकं भाळवणीत का जात आहात? तर त्यांनी सांगितलं, ताई, भाळवणीत एक देवदूत बसलेला आहे म्हणे. म्हटलं, कोण देवदूत? त्यावेळेला मी निलेश लंके साहेबांचं नाव पहिल्याच वेळेस ऐकलं होतं आणि निलेश लंके साहेबांचं नाव ऐकलं आणि ते अनेक पेशंट आमच्याकडे चांगले होऊन येत होते. आणि मग मी त्यावेळेस मीही ठरवलं, त्या भाळवणीत जावं, आपण पण बघावं, नक्की देव माणूस आहे तरी कोण. आणि आम्ही सगळेजण खानदेशातले अनेक गाड्या घेऊन भाळवणीकडे आलो. आणि मलाही वाटलं, आमदार व्यक्ती असेल, कोणी कार्यकर्ता तिथे सेवा करत असेल आणि हे आमदार फक्त फोटो सेशन करत असतील, कारण की हे नेत्यांचे मुलं जे आहेत फोटो सेशन करण्याचं काम करतात, तसंच काम हे पण करत असतील असं मला पण वाटलं. आणि आम्ही जेव्हा तिथे बघायला आलो तेव्हा हे निलेश लंके साहेब, माझा भाऊ, तिथे स्वतः त्या रुग्णांची सेवा करत होते. स्वतः तिथे रुग्णांची सेवा करत असताना आम्ही जेव्हा बघितलं त्यावेळेला वाटलं की आमदार असावा तर असा निलेश लंके साहेबांसारखा आणि नेता असावा तर निलेश लंके साहेबांसारखा. मी 2 दिवस तिथे थांबली आणि ज्यावेळेस परतीच्या प्रवासाला लागली त्यावेळेला माझ्याकडे बघण्याचं खानदेशाचे चेहरे सुद्धा वेगळे बघत होती. माझी जन्मदाते आईला जेव्हा सांगितलं मी 2 दिवस रुग्णांमध्ये राहून आली, तेव्हा ती पण म्हटली की तुला कोणी दाबत नाही, तिथे जाणं म्हणजे मरणाच्या दारात जाणं. अगं आई, जो व्यक्ती दिवस रात्र आपल्या जीवाचं रान करून आणि आपल्या जीवाची पर्वा न करता दिवस रात्र त्या रुग्णांची सेवा करत आहे, त्या व्यक्तीला जर काही होत नाही तर माझ्यासारख्या फक्त 2 दिवस का तिथे त्या रुग्णांची सेवा करणाऱ्या किंवा फक्त बाहेरून बघणाऱ्या महिलेला काय होईल? अशा देवदूताला आपल्याला नगर दक्षिणेला मतदान करण्याचा अधिकार मिळालेला आहे. दादासाहेब आणि माझ्या ताईसाहेब, माझ्या आईवडिलांना सांगते, मी एक शेतकऱ्याची मुलगी आहे.
तुम्हाला ते सौभाग्य लाभलेलं आहे. नक्कीच 2 नंबरला तुतारी माणूस म्हणजे तुतारी वाजवणारा माणूस, मी शिवसेनेची उद्धव साहेबांची उपनेते आहे, म्हणून मी उद्धव साहेबांच्या वतीने आणि सर्व महाविकास आघाडीच्या आणि एक शेतकऱ्याची लेक म्हणून सांगते, 2 नंबरला तुम्ही मत जेव्हा देणार त्यावेळेला देव माणसाला मत देणार असं नक्कीच ती एक भावना असेल. आणि या भारतीय जनता पार्टीला घरी पाठवण्यासाठी पुन्हा एकदा एक संधी असेल. कोविड काळातच आम्ही शिक्षक किंवा कर्मचारी वर्गाचे ताईसाहेब आता सुद्धा पगार हे 10, 15, 2-2 महिने होऊन जातात तरी सुद्धा पगार आमचे होत नाहीत. पण महाविकास आघाडीचं सरकार असताना, कोविड काळ असताना सुद्धा, जगावर संकट आलेलं असताना सुद्धा 1 तारखेला म्हणजे 1 तारखेला पगार झाले. म्हणून आम्ही सगळ्या शिक्षकांनी आणि कर्मचाऱ्यांनी आणि सुशिक्षितांनी आणि बेरोजगार असणाऱ्या म्हणजे त्यांनी ठरवलेलंच आहे. आणि त्याचबरोबर आत्ताची जी बेरोजगारी आहे त्यांनी पण ठरवलेलं आहे की आम्ही या भकास भारतीय जनता पार्टीला मत देणार नाहीत आणि निलेश लंके साहेबांसारख्या व्यक्तीलाच मत देणार आहेत. आणि मी जे शिक्षण त्यांच्या शिक्षण संस्थेत किंवा कुठेही असतील त्या शिक्षकांना मला एक सांगणं आहे, तुम्ही त्यांच्या संस्थेत जरी असणार पण मत देताना विचारपूर्वक द्या, नाही तर पुढचा महिन्याचा पगार सुद्धा तुमचा होणार नाही ही भारतीय जनता पार्टी सरकारमध्ये आली तर. मी एकच फक्त पुन्हा एकदा 2च मिनिटं आहेत. आपण ज्या वेळेला बोकड कापतो, ज्या वेळेला बोकड कापतो त्याला ते खातात, त्याला मटन पार्टी म्हणतात, ते खाणाऱ्याला मटन पार्टी म्हणतो. कोंबडी जेव्हा कापतो त्याला चिकन पार्टी म्हणतात, कोंबडी जेव्हा कापतो त्याला खाणाऱ्याला चिकन पार्टी म्हणतात. बड्डेचा केक कापतो त्याला बड्डे पार्टी म्हणतात. आणि जो माझ्या शेतकऱ्यांचं रक्त पितोय त्याला भारतीय जनता पार्टी म्हणतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नुकतंच त्यांचं व्यासपीठावरती आगमन झालेले आपल्या सर्वांच्या मार्गदर्शिका चौकदी राणी तेलंगी यांच्या ठिकाणी आगमन झाले. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करू. आणि यानंतर मैदानी मुलुक तो युवती प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार सक्षणाताई सलगर.